ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल. पंधरा जानेवारीला उदयतिथी येत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारीला असणार आहे. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचं वाहन घोडा असेल आणि उपवाहन सिंहीण असेल. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवांचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. दोन हजार चोवीसमध्ये संक्रांतीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. इतर देशांशी संबंध दृढ होतील. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहील, पण इतर काही लोकांमध्ये भीती वाढू शकते. अन्नधान्य वाढेल आणि महागाई नियंत्रणात येईल. वस्तूंची किमती सामान्य राहतील. मकर संक्रांतीला तीळ आणि संक्रांती असे म्हणतात. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचे Uttarayan होते आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मानेही बाणांच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली होती. असे मानले जाते की Uttarayan झालेल्या सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते. या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथांमध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. मंडळी, या काळात तिळगुळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होईल. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढतो आणि शरीरात सकारात्मक शक्तींचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तीचाही विकास होतो. मंडळी, आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक महिन्याचे स्वतःचे महत्त्व आहे. पौष महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार दहावा महिना आहे. मकर संक्रांतीचा सणही याच महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रात राहतो, त्यामुळे थंडी वाढल्याने या महिन्याला पौष म्हणजे पौष महिना असेही म्हणतात. हा महिना भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आयुर्मान आणि सामर्थ्य तर वाढतेच, पण आरोग्यही सुधारते. सूर्याच्या उपासनेचे महत्त्व अनेक पटीने वाढते. मंडळी, मकर संक्रांतीच्या दिवशी व्रत ठेवण्याची प्रथा आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाला तांदूळ, गहू, तीळ, साखर, फळे, फुले इत्यादी अर्पण केले जातात. या दिवशी गरम पाण्यात तीळ घालून स्नान केले जाते. यामुळे शरीर निरोगी राहते असे मानले जाते. या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विविध खेळ खेळण्याची प्रथा आहे.
या दिवशी तिळगुळ खाण्याचा, तिळगुळाच्या उड्या मारण्याचा, तिळगुळाची गोळी मारण्याचा इत्यादी खेळ खेळले जातात. भारतात सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्राच्या म्हणजे शनिदेवाच्या घरी त्याला भेटायला जातात, कारण शनी हा मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान तुमच्या जीवनात पुण्य, आनंद व समृद्धी घेऊन येणारे असते. या व्यतिरिक्त संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू साजरी करतात. स्त्रिया आपल्या मैत्रिणींना आणि सुवासिनींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावून त्यांना तिळगुळ आणि वाण देतात. संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत केला जातो. मकर संक्रांती हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तिळगुळ खातात. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ तिळातील स्निग्धता आणि गुळाचा गोडवा आहे. या मिश्रणातून मैत्री आणि स्नेह, प्रेमातील गोडी वाढावी हा त्यामागचा हेतू असतो. म्हणून या दिवशी तिळगुळ देण्याची प्रथा आहे.